मार्च अखेर आलाय, मग दिव्यांगांनी काय करायचं? नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मार्च अखेर आलाय, दिव्यांगांनी काय करायचं, दिव्यांगांनी काय केलं पाहिजे, दिव्यांगांनी कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, दिव्यांगांना काय करता येऊ शकतं आणि दिव्यांगांनी आवर्जून काय केलं पाहिजे, या संदर्भात सगळ्या प्रश्नांची तुमच्या उत्तर देण्याचा हा प्रयत्न असणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. पहिला सांगतो मार्च अखेर म्हणजे काय. काही गावातील किंवा कमी अशिक्षित असतील किंवा कमी शिकलेले असतील किंवा कमी सोशल मीडियाचा वापर करणाऱ्या दिव्यांग मित्रमैत्रिणींना सांगू इच्छितो मार्च अखेर म्हणजे काय, कारण काहींना माहीत आहे काहींना माहीत नाही आहे. तर मार्च अखेर म्हणजे जे आर्थिक वर्ष आपलं मोजलं जातं तर ते जानेवारी टू डिसेंबर नसतं, तर ते 1 एप्रिल ते 31 मार्चपर्यंत आर्थिक वर्ष मोजलं जातं. म्हणजे या आर्थिक वर्ष इयर एंडिंग म्हटलं जातं किंवा वर्षाची समाप्ती म्हटली जाते 31 मार्चला. तर हे 31 मार्च आपल्या आता जवळ येत आहे, त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टी क्लिअरन्स असतील, क्लोजिंग करायचं असेल, खातं क्लोज करणं असेल किंवा खातं बंद करणं असेल किंवा बाकीचे जे काय अकाउंट्स क्लोज करणं असतील, ह्या सगळ्या गोष्टी आता सुरू झालेल्या आहे. त्याचं हिशोब करणं किंवा त्याचं व्यवस्थित त्याची माहिती मागवणं किंवा माहिती देणं हे सगळं सुरू झालेलं आहे. मग याच्यात आपण काय करू शकतो किंवा आपल्याला काय करायला पाहिजे दिव्यांगांना, या गोष्टीची आपण आता चर्चा करतोय. तर पहिलं म्हणजे आपल्या 5% निधीबाबत जाऊन चौकशी करणे ग्रामपंचायतीला. दुसरं, आपण घरपट्टी भरली की नाही बघायचं, म्हणजे आपलं जे काय आपण हक्काने 50% घरपट्टी भरायची आहे तर ती 50% घरपट्टी आपली किती होती आणि त्या आकड्याची ती आपण भरली आहे की नाही, की आपली थकीत राहिले हे बघायचं. आपलं ग्रामपंचायती असेल, तुम्ही नगरपालिकेत राहत असाल तर नगरपालिका, नगरपंचायतीत राहत असाल तर नगरपंचायत, महानगरपालिकेत राहत असाल तर महानगरपालिकेत, तर तुम्ही जिथे राहता तिथल्या तुमच्या सरकारी कार्यालयात किंवा तुमच्या ग्रामपंचायतीत, नगरपालिकेत तुम्ही जाऊन तिथं तुमची जे काही घरपट्टी असेल तर ती भरायची आहे. 5% निधीबाबत सुद्धा हे करायचं आहे. जर 5%साठी तुम्ही नोंद केला नसेल तर तुम्ही नोंद तात्काळ करून घ्यायचं. ती 1 एप्रिल सांगतात, म्हणजे एप्रिलमध्ये या म्हणून सांगतात, तर तसं नाही करायचं, आत्ताच नोंद करायची, म्हणजे ह्या वर्षी सुद्धा तुम्हाला लाभ मिळतो. तर ही गोष्टीची काळजी घ्यायची. नोंद केला नसेल तर नोंद करण्यासाठी आधार कार्ड झेरॉक्स लागतं, तुमचं एक बँक पासबुक झेरॉक्स लागतं, हँडिकॅप सर्टिफिकेट लागतं, या 3 गोष्टी तर मेन लागतात आणि एखादा दुसरा फोटो लागतो. आणि त्यांच्याकडे महानगरपालिकेला किंवा नगरपालिकेला एक फॉर्म भरावा लागतो. ग्रामपंचायतीत फॉर्म भरावा लागत नाही, नुसता ती कागद नेऊन जमा करायची असतात. तर ती जाऊन नेऊन जमा करा आणि तुमचं जे काही लाभ आहे तर ते 5% निधीचा लाभ घेतला पाहिजे. या गोष्टी केल्या पाहिजेत. परत तुमचं जर इन्कम टॅक्स भरत असाल तुम्ही तर इन्कम टॅक्सचं जे काही फाईल आहे तर तुम्ही मार्च अखेर जर भरत असाल तर ती इन्कम टॅक्स फाईल भरून घ्या. इन्कम टॅक्स म्हणजे काय सांगतो, जर तुमचं उत्पन्न 12 लाखाच्या वरती असेल किंवा 12 लाखाच्या आत जरी असेल तरी तुम्हाला कागदपत्रात व्यवस्थित राहायचं असेल, तुमचा छोटा मोठा बिझनेस असेल किंवा व्यवसाय असेल किंवा आणि काही करत असाल तुम्ही, तुमचं इन्कम जास्त असेल आणि तुम्हाला कायद्याच्या कचाट्यात अडकायचं नसेल किंवा कायद्याच्या ज्या काही भानगडी आहेत तर त्यात अडकायचं नसेल तर तुम्ही इन्कम टॅक्स भरत असाल तर ते इन्कम टॅक्स पण भरून घ्या. इन्कम टॅक्सची प्रोसेस पूर्ण पूर्ण करून घ्या मार्च अखेर.
परत जर तुमच्या नावावरती कर्ज असेल आणि तुमच्याकडे आत्ता समजा पैसा असेल, म्हणजे तुमचं अमुक एक कर्ज 1 लाख असेल आणि त्याच्यात थोडी बहुत कमी असेल तुमची रक्कम तुमच्याकडे गोळा झालेली आणि तुम्हाला ते कर्ज नील करायचं असेल तर ते सुद्धा करू शकता आपण आता मार्च अखेरला, की तुम्ही वन टाइम सेटलमेंट करू शकता. वन टाइम सेटलमेंट म्हणजे तुमची जी कर्जाची रक्कम आहे तर त्यात थोडी सूट दिली जाते बँकेकडून. त्यांना सांगायचं, विनंती करायची, त्यांना रिक्वेस्ट करायची, माझ्याकडे एवढे पैसे नाही आहेत की मी भरू शकेन आणि मला त्यात काहीतरी सूट हवी आहे किंवा मला त्यात सूट द्या, असं म्हणून तुम्ही सांगून वन टाइम सेटलमेंट करून ते तुमचं कर्ज जे आहे ते कर्ज नील करून सुद्धा घेऊ शकता. म्हणजे पैसे भरून नील करावे लागतात, तर तेही करू शकता. या गोष्टी करू शकता. पर तुमचं जे एखादं फॉर्म भरायचं असेल, एखादा फॉर्म राहिला असेल किंवा डॉक्युमेंट्स काढायचे असतील तर ते डॉक्युमेंट्ससुद्धा तुम्ही आता काढून घेऊ शकता किंवा काढू शकता. तर या गोष्टी मार्च अखेरच्या याच्यात केल्या पाहिजेत. आता यानंतर दिव्यांगांनी कोणत्या काळजी घेतल्या पाहिजेत किंवा दिव्यांगांनी कोणत्या गोष्टीचं टेन्शन नाही घेतलं पाहिजे, तर पहिलं म्हणजे 5% निधी मिळतोय का नाही बघितलं पाहिजे. 5% निधी मिळाला आहे की नाही, मिळत आहे की नाही, आणि आपल्याला जर दिवाळीला मिळाला असेल तर आत्ता मिळणार नाही आणि दिवाळीला जर अर्धा दिला असेल तर आत्ता घेतला पाहिजे. परत जर आपल्याला वाटत असेल, आपल्याला स्वतःला वाटत असेल की आपल्या जी ग्रामपंचायत असेल किंवा नगरपंचायत असेल किंवा नगरपालिका असेल किंवा महानगरपालिका असेल, आपल्या महानगरपालिकेचा किंवा गावाचा आपल्या इन्कम जास्त आहे, म्हणजे कर जास्त गोळा होतो, पण आपल्याला त्याच्यातून 5% निधी हा आपल्याला खूप कमी मिळतो. म्हणजे आपल्याला वैयक्तिक नाही पण आपले पूर्ण दिव्यांग आपल्या गावात किती आहेत, मग 25 असतील, 50 असतील, 100 असतील, किती संख्येत 5% निधी हा कमी मिळतोय असं वाटत असेल तर तुम्ही त्यांच्या विरुद्ध माहिती अधिकार लावला पाहिजे. जेणेकरून माहिती अधिकार लावणे म्हणजे माहिती अधिकारचा फॉर्म भरायचा आणि त्यांना द्यायचा आणि त्यांच्याकडून माहिती मागून घ्यायची, आपल्या गावाचा कर किती गोळा होतोय आणि त्याच्यातून त्यातला 5% किती होतोय आणि ते 5% निधी हा दिव्यांगांच्यावरती खर्च केला जातोय का नाही, याची व्यवस्थित लेखी त्यांच्याकडून घ्यायचं असतं. तर ते तुम्हाला 7 दिवसाच्या आत ते देतात किंवा दिलं पाहिजे त्यांनी. जर ते देत नसतील तर तुम्ही नायब तहसीलदारांच्याकडे किंवा BDOंच्याकडे तुम्ही तक्रार देऊ शकता किंवा त्यांच्याकडे सुद्धा माहिती अधिकार मागवू शकता तुम्ही तुमच्या गावाचा. तर या गोष्टी करा. 5% निधी किती येतोय प्रत्येकाला, म्हणजे तुम्हाला जर येत अमुक एक रक्कम 1 रुपयात असेल आणि दुसऱ्याला जर 2 रुपयात असेल तर तुम्ही चौकशी केली पाहिजे, तुम्ही त्याला का जास्त देताय हे विचारलं पाहिजे. आणि काही ग्रामपंचायतीत, मी फक्त ग्रामपंचायतीचं म्हणतोय, ग्रामपंचायतीत, कारण नगरपालिकेत अशा गोष्टी होत नाहीत असं दिसतंय, पण काही ग्रामपंचायतीत या गोष्टी होत आहेत की दोन गोष्टी दिल्या, म्हणजे सगळ्या ग्रामपंचायती किंवा नगरपालिकेमध्ये दोन्ही गोष्टी दिल्या जातात. एक म्हणजे 5% निधी आणि दुसरा म्हणजे घरपट्टीत सूट, 50% घरपट्टीत सूट दिली जाते. पण काही ग्रामपंचायती या देत नाही आहेत. तर तुम्हाला मी सांगेन की तुमच्या जर ग्रामपंचायतीत तयारी होत नसतील किंवा तुमच्या ग्रामपंचायतीत कोणत्या तरी एका गोष्टीचा लाभ घेतला पाहिजे असं म्हणत असतील तर तुम्हाला मी नक्की सांगेन की तुम्ही पहिला म्हणजे 5% निधी घेतला पाहिजे त्यांच्याकडून.
आणि घरपट्टी भरताना जर तुमची घरपट्टी किती आहे त्यांना विचारायचं आणि त्याच्या 50%च घरपट्टी भरून यायचं तिथून. त्यांच्यासोबत वाद घालायचं नाही, त्यांना काही बोलायचं नाही किंवा त्यांच्यासोबत काही आर्ग्युमेंट करायचे नाही. त्या फक्त पहिला 5% निधी घेतला पाहिजे. आपला 5% निधी घेणं आपला अधिकार आहे, आपला हक्काचा आहे तो निधी, ते घ्यायचं. आणि घरपट्टीसुद्धा 50%च भरायची. समजा जर घरपट्टी 100 रुपये असेल तर 50 रुपये भरायचे आणि यायचं. ते काही बोलू शकत नाहीत, ते काही करू शकत नाहीत किंवा ते तुमच्यावरती काही म्हणजे नियम लावू शकत नाहीत किंवा तुमच्यावरती कोणतीही कारवाई करू शकत नाहीत. कारण काही ग्रामपंचायती देत आहेत आणि काही ग्रामपंचायती देत नाही आहेत. त्याच्यामुळे ही विनंती असेल की सगळ्या दिव्यांगांना की तुम्ही त्या अन्यायाला वाचा फोडला पाहिजे, तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे, तुम्ही त्यांना जाब विचारला पाहिजे. आणि जर ते म्हणत असतील की कोणत्या तरी एक योजनेचा लाभ घेतला पाहिजे, मग त्यांना सांगायचं सरळ ग्रामसेवक असतील किंवा तिथले सरपंच असतील किंवा तिथले कोणीही असेल अधिकारी, त्यांना सांगायचं मला लेखी द्या, आम्हाला दुसऱ्या योजनेचा लाभ देता येत नाही म्हणून लेखी द्या म्हणून सांगायचं. मग बाकीचं माझं मी बघतो म्हणून सांगायचं. या गोष्टी करायच्या. कारण का सांगतोय, नगरपालिका महानगरपालिका असतील या सगळ्या महिन्याला दिव्यांगांना 5% निधीतून पैसे देतात. म्हणजे मुंबईसारखी महानगरपालिका महिन्याला दिव्यांगांना 2-2, 3-3 हजार रुपये देते. म्हणजे वर्षात जवळपास 36,000 35 ते 36,000 रुपये देते दिव्यांगांना. आणि आपली ग्रामपंचायती, आपल्या छोट्या मोठ्या ग्रामपंचायती या वर्षाला 1000 रुपये देताना सुद्धा रडतात, 1000 रुपये सुद्धा द्यायला इवळतात, 1000 रुपये देताना सुद्धा रडतात. परत मुंबईसारखी नगरपालिका असेल किंवा पुणा नगरपालिका असेल, मुंबई नगरपालिका ही दिव्यांगांना महिन्याला पैसे देते तर देतेच, परत अधिक त्याच्यासोबत आणि 50% घरपट्टीत सूट देते. पुण्यासारखी नगरपालिका दिव्यांगांना महिन्याला 2-2,500 3,000 रुपये देते, परत अजून म्हणजे घरपट्टी शून्य केलेली आहे त्यांची, म्हणजे घरपट्टीच भरायची नाही आहे दिव्यांगांनी. म्हणजे त्यांना या सूट द्यायला परवडतात, त्यांना या सूट देताना कोणतंही नुकसान होत नाही त्यांचं. मग आपल्या ग्रामपंचायती किंवा आपल्या नगरपालिकेचं कसं नुकसान होऊ शकतं, हा जाब विचारला पाहिजे, या गोष्टी विचारल्या पाहिजेत. या नियम हे काय योजना अशा ग्रामपंचायतीसुद्धा आणल्या पाहिजेत. कारण ग्रामपंचायतीचे सुद्धा इन्कम आता भरपूर वाढलेले आहेत. जसं नगरपालिकेचं किंवा महानगरपालिकेची ज्या काही उत्पन्नात वाढ झालेली आहे, तशीच ग्रामपंचायतींच्या सुद्धा उत्पन्नात वाढ झालेली आहे. ग्रामपंचायतींना सुद्धा केंद्राकडून असू दे, राज्याकडून असू दे, भरपूर सारा निधी येतो. जिल्हा परिषदांच्याकडून सुद्धा निधी येतो, पंचायत समितींच्याकडून सुद्धा निधी भरपूर येतो. त्याच्यामुळे ते दिव्यांगांच्यावरती का खर्च केला जात नाही हे विचारणं आपली जबाबदारी आहे. त्याच्यामुळे हे विचारलं पाहिजे. आणि निदान महिन्याला राहू दे, निदान वर्षाला एक 5-6 हजार रुपये तरी दिव्यांगांना दिले पाहिजेत. कारण छोटे मोठी शहरं असतील तर ती 7-7 हजार 10-10 हजार वर्षाला दिली जातात त्यांच्याकडून. मग या आपल्या ग्रामपंचायतीच का देऊ शकत नाहीत? कारण प्रत्येक ग्रामपंचायतीत आता प्रत्येक गावामध्ये छोटे मोठे कारखाने, एक 2-4 कारखाने तर असतातच. छोटे मोठे कारखाने असू देत, छोटे मोठे व्यवसाय असू देत किंवा छोटे मोठे बाजार भरतात, बाकीच्या ज्या काही गोष्टी होतातच. म्हणजे दुकानं तर 50-100 तर दुकानं निवांत असतात, त्याच्यामुळे त्याचाही कर जास्त गोळा होतो ते ग्रामपंचायतीला. त्याच्यामुळे या गोष्टी केल्या पाहिजेत, या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे आणि दोन्ही गोष्टीचा लाभ हा दिव्यांगाला मिळाला पाहिजे. याच्यासाठी जे काही आपले नगरविकास मंत्री आहेत तर त्या नगरविकास मंत्र्यांनी सुद्धा काळजी घेतली पाहिजे आणि त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि यात अन्याय होतोय म्हणजे काही दिव्यांगांच्यावरती अन्याय होतोय, काही दिव्यांगांना न्याय मिळतोय, काही दिव्यांगांना सोसावं लागतंय, तर या अभ्यास नसल्यामुळे सोसावं लागतंय किंवा त्यांच्याकडे पुरेसा अभ्यास नसतो, त्यांना पुरेशा गोष्टींची माहिती नसते, तर याची एक काळजी घेतली पाहिजे. याचं सगळ्या ग्रामपंचायतीला एखादं लेटर दिलं पाहिजे आणि सगळीकडे नियम एकच पाहिजे, कारण आपला महाराष्ट्र एक आहे, एकच सरकार आहे, त्याच्यामुळे एकच नियम असला पाहिजे. आणि जर विदर्भात एक नियम असेल तर पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा एकच नियम पाहिजे, म्हणजे तोच नियम इकडे पाहिजे आणि इकडचा नियम असेल तर तिकडे नियम तोच पाहिजे, किंवा मुंबईला जर तो नियम असेल तर पुण्याला पण पाहिजे आणि पुण्याला असेल तर नागपूरला पण तोच नियम पाहिजे ना. वेगवेगळा कसा काय केला जाऊ शकतो? किंवा पुण्यातले दिव्यांग वेगळे आहेत आणि नागपूरचे दिव्यांग वेगळे आहेत का, आणि मुंबईचे दिव्यांग वेगळे आहेत आणि इकडे सांगली साताऱ्याचे दिव्यांग वेगळे आहेत का? तर नाही आहेत ना. त्यांनाही तोच लाभ लागतो किंवा त्यांनाही तेवढंच खायला लागतं किंवा त्यांनाही तेवढ्याच गरजा आहेत. तर या सगळ्या गोष्टींचं व्यवस्थित विचार झाला पाहिजे आणि तुमच्यावरतीही काय अन्याय होतो ते कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही सांगितलं पाहिजे किंवा तुमचाही आवाज तुम्ही उचलला पाहिजे. जसं या ग्रामपंचायतीत काही ग्रामपंचायतीत आवाज उचलला जातो, काही ग्रामपंचायतीवरती आंदोलनं जातात, मोर्चे जातात, तर तसे मोर्चे किंवा आंदोलनं काढण्याची तयारी आपली असली पाहिजे. आपण एकत्रित झालो पाहिजे आणि आपण आपल्यासाठी आवाज उचलला पाहिजे, कारण आपल्यासाठी आवाज उचलायला दुसरे कोणीच येऊ शकणार नाही किंवा येणार नाही, कारण त्यांची यायची इच्छा नाही आहे. आता सध्या असलेले आमदार असू देत किंवा खासदार असू देत, यांना तरी दिव्यांगांची काहीच घेणं देणं नाही आहे. कारण बाकीचे राज्य बघा, आंध्र प्रदेशसारखं राज्य कित्येक सुविधा देतंय, UP सारखं राज्य अजून देत नाही आहे, पण बाकीचं राजस्थान देतंय किंवा तेलंगणा देतंय, ह्या भरपूर सारे राज्य दिव्यांगांना भरपूर साऱ्या योजना देत आहेत, पण आपलं महाराष्ट्र का देऊ शकत नाही? हे आपले आमदार का आवाज उचलू शकत नाहीत? बाकीच्या गोष्टींवर मात्र न्यूज चॅनल समोर किंवा बाकीच्या विधानसभेत किंवा अधिवेशनात आवाज उचलले जातात, पण आता अर्थसंकल्प येतंय तर त्यामध्ये तरी दिव्यांगांच्या बाबतीत आवाज उचलला पाहिजे. आमदारांनी, सगळ्या 288 आमदारांनी आवाज उचलला पाहिजे किंवा दिव्यांगांना ज्या काही गोष्टी हव्या आहेत, दिव्यांगांच्या ज्या काही गोष्टी गरजेच्या आहेत तर त्या केल्याच पाहिजे. तसंच नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदेंनी सुद्धा दिव्यांगांच्या बाबतीत काहीतरी निर्णय घेतले पाहिजेत आणि दिव्यांगांना ज्या काही हाल अपेष्टा होत आहेत किंवा दिव्यांगांच्या जे काही त्रास आहेत तर ते त्रास कमी करण्यासाठी किंवा एक राज्य एक नियम लागू केला पाहिजे ही कळकळीची विनंती करतो. आणि तुमच्याही गावामध्ये, तुमच्याही शहरामध्ये, तुमच्याही तालुक्यामध्ये, तुमच्याही महानगरपालिकेमध्ये जर असं काही घडत असेल किंवा असा काय अन्याय होत असेल किंवा तुम्हाला कोणत्या गोष्टी मिळतात ते तरी सांगा. तुमच्यावरती कोणता अन्याय होतोय ते सांगायचं राहू दे, पण तुम्हाला ज्या ज्या गोष्टी मिळतात त्या 1 2 3 4 आकड्यामधून सांगून टाकून मला या माझ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. मी पण सांगितलं, आमच्याकडे जे मिळते ते मी आता सांगितलंय, आम्हाला जे मिळत नाही ते सुद्धा मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.